ऐन पावसाळ्यात झिका, डेंग्यू, मलेरिया सारख्या रोगाचे रुग्ण सांगली जिल्ह्यात सापडत आहेत. यासाठी आरोग्य यंत्रणा सज्ज झाली असून नागरिकांनी सुद्धा खबरदारी घेणे काळाची गरज आहे, असे आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी केले आहे.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा शल्यचिकित्सक, सांगली. आज मी पावसाळा सुरू होतोय आणि पावसाळ्यामध्ये काय दक्षता घ्यावी किंवा पावसाळ्यामध्ये कुठल्या आजारांना सामोरं जावं लागतं याबद्दल मी एक आपणाला नम्र निवेदन करतोय. आता आपण सर्वजण पाहतोय की गेल्या काही दिवसापासून पावसाळा सुरू आहे, ठिकठिकाणी पाणी साठलं जातंय आणि आत्ताच आपणाला सांगलीमध्ये एक झिका व्हायरसची केस सांगली सिव्हिल परिसरातच एक सापडली. सध्या डेंग्यूचे काही पेशंट आहेत, मलेरियाचे काही पेशंट आहेत, संडास उलटीचे काही पेशंट आहेत. या अनुषंगानं मी आपणास काही खबरदारीचे उपाय मी सांगतो. त्या अनुषंगाने पहिल्यांदा जर आपण बघितलं की आता आपण जर झिका व्हायरस बघितला, डेंग्यू व्हायरस बघितला किंवा चिकनगुन्याचा व्हायरस बघितला, तर हे तिन्ही व्हायरस आहेत ते एडिस एजिप्ती नावाच्या डासापासून, तो डास चावल्यामुळे हे होत असतं. या आपण डासांना आपण डे बायटर म्हणतो, म्हणजे दिवसा चावतात आणि त्यांना आपण टायगर मस्किटो म्हणतो. त्यांच्या जे पंख असतात त्याच्यावर वाघासारखे पट्टी असतात. आणि हे जे डास आहेत, हे जे स्वच्छ पाणी जे असतं, जे आपल्या घरामध्ये साठवलेलं असतं, ड्रममध्ये असतं, आपल्या कूलरमध्ये असतं, घराच्या वर जे मोकळे टायर पडलेले असतात त्या ठिकाणी असतं, पण ज्या ज्या ठिकाणी स्वच्छ पाणी साठतं त्या ठिकाणी आपण एडिस एजिप्ती या डासाचे आपण मोठ्या प्रमाणात पैदास होते. आणि हा डास एखाद्या इन्फेक्टेड व्यक्तीला चावला तर तो डास जर चांगल्या माणसाला चावला तर त्या व्यक्तीला डेंग्यू असेल, झिका असेल किंवा चिकनगुनिया असेल, असे जे व्हायरल आजार आहेत त्या व्हायरल आजारचं इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. माझं एक आपल्याला नम्र विनंती आहे की आपण झिका व्हायरसचा जरी पेशंट आलेला असला तर त्यासाठी फारसं घाबरण्याची गरज नाही, कारण झिका व्हायरस हा डेंग्यूसारखाच एक व्हायरस तापाचा प्रकार आहे, ज्यामध्ये ताप येतो, डोळे लाल होतात, रॅश येते, ब्लिडिंगची शक्यता असते, अंग प्रचंड दुखतं आणि कधी कधी हा डास प्रेग्नंट वुमनला चावला तर तिला, प्रेग्नंट वुमेनला काही कॉम्प्लिकेशन व्हायची शक्यता असते. अगदी ट्रीटमेंट साधी आहे. आपण जर भरपूर पाणी पिला, आपण जर तापाची औषधं घेतली आणि जर रक्ताच्या तपासण्या करून त्यामध्ये काही दोष वाटला किंवा आपल्याला मेडिकलची जर गरज वाटली तर मग आपण मात्र निश्चितपणानं आमच्या सरकारी यंत्रणेशी संपर्क साधावा किंवा आपल्या जवळच कुठलं हॉस्पिटल असेल त्या ठिकाणी ॲडमिट व्हावं. अशीच परिस्थिती डेंग्यूच्या बाबतीत आहे, चिकनगुन्याच्या बाबतीत आहे. सध्या डेंग्यूचे पेशंट थोडं मोठ्या प्रमाणात आपणास आढळून येत आहेत. त्यामुळे मी आता जे सांगितलं की आपण जे पाण्याची साठवण आहे त्यामध्ये बदल केला पाहिजे. आपण एक आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळला पाहिजे, की जेणेकरून डेंग्यूचे डास हे आपल्याला जास्त तयार होणार नाहीत आणि हा आजार पसरणार नाही. त्यामुळे आपण असं कुठलंही तापाचं लक्षण दिसलं तर मग तो आपण लगेच तातडीनं तपासणी करून घ्यावी. याबरोबर दुसरं पावसाळ्यात फार मोठ्या प्रमाणात असते की सगळ्या बऱ्याच ठिकाणी गॅस्ट्रोएंटरायटिसची म्हणजे संडास आणि उलटीची साथ सुरू होते. आता नुकतेच काही ठिकाणी काही प्रसंग असे घडून आले की पावसाळ्यामध्ये काही पाणी जे असतं, जे गटारीतून पाणी वाहतं, ते कुठं लिकेजमधून पिण्याच्या पाण्यामध्ये जातं किंवा एखाद्या विहिरीत मिसळतं. मग अशा ठिकाणी संडासची उलटीची त्रास होण्याची शक्यता असते. माझं या निमित्तानं सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपण पाणी पिताना पावसाळ्यामध्ये शक्यतो उकळून गार केलेलं पाणी प्यावं किंवा फिल्टरचं जे पाणी असतं ज्यामधून अशा प्रकारचे जंतू आपल्या शरीरात जाणार नाही. आणि जरी आपल्याला असं कधी त्रास जाणवला तर आपल्या शेजारचं उपकेंद्र असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, या ठिकाणी आपण तातडीनं जावं, जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला औषधोपचार मिळेल. किंवा आपल्या गावामध्ये जर असं कुठं आपल्याला आढळून आलं की या ठिकाणी जरा संडासचे पेशंट जास्त आहेत, उलटीचे पेशंट जास्त आहेत, तर ही गोष्ट सुद्धा आपण तातडीनं आरोग्य यंत्रणेच्या लक्षात आणून द्यावी की जेणेकरून त्या ठिकाणी उपाययोजना करता येतील. आता आपल्यामार्फत आपण प्रत्येक ठिकाणी पाण्याचं सर्वेक्षण असेल, डासांच्या घनतेचं सर्वेक्षण असेल, डास उत्पत्ती स्थानं कुठं आहेत या बाबतीत आपली यंत्रणा, आरोग्य यंत्रणा प्रत्येक ठिकाणी सर्वेक्षण करत असते. आणि त्या दृष्टीनं आपण जास्तीत जास्त डासांचा प्रमाण कसं कमी येईल, पाणी वाहतं कसं राहील आणि त्यानंतर पाणी वाहतं राहील त्याचबरोबर काही डबकी साठली असतील तर त्यावर आपण तेल सोडणे, त्या ठिकाणी काही डबक्यामध्ये गप्पी मासे सोडणे, असे वेगवेगळे प्रकार आपण या डासांना कंट्रोल आणण्यासाठी करीत असतो. तरी माझी सगळ्यांना विनंती आहे की या पावसाळ्याच्या दिवसात घाबरून न जाता जे की पाण्यापासून आजार होतात, मग त्यामुळे कावीळ सुद्धा येते, त्यामध्ये टायफॉइड सुद्धा येतो, तर अशा आजारापासून आपल्याला वाचायचं असेल तर आपण स्वतः सतर्क राहावं, पाणी उकळून प्यावं, घरामध्ये कुठं डास उत्पत्ती स्थानं आहेत का याची तपासणी करावी, कुठं गटारी तुंबले असतील तर ते निदर्शनास आणून द्यावी. आणि अशा प्रकारची काही लक्षणं दिसली म्हणजे तापाच्या संदर्भात असतील तर त्यामध्ये झिका असेल, त्यानंतर डेंग्यू असेल, चिकनगुनिया असेल, मलेरिया असेल किंवा संडास उलटी असेल जर काही आपल्याला किंवा कावीळ असेल किंवा टायफॉइड असेल तर आपण आरोग्य यंत्रणेच्या निदर्शनास आणून द्यावं. आमची यंत्रणा या सगळ्यावर उपाय करायला सज्ज आहे आणि आम्ही तशा आरोग्य यंत्रणेला सूचना दिलेत. पुन्हा एकदा विनंती की आपण स्वतः सगळ्यांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी, ही आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.